नमस्कार, मी श्रद्धा टपाल. titwala news आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जीवनदीप महाविद्यालयात भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्ताने बोलींचा जागर कार्यक्रम संपन्न. विविध प्रादेशिक बोली भाषांनी समृद्ध असलेल्या महाराष्ट्रामध्ये मातृभाषा मराठी तसेच विशिष्ट प्रदेशात बोलल्या जाणाऱ्या व आपल्या समाजाचे वेगळेपण जोपासणाऱ्या बोलीभाषा यांचे जतन व संवर्धन व्हावं या हेतूने महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्ताने छत्तीस जिल्ह्यांमध्ये विद्यापीठाच्या व महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने बोलींचा जागर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे कुपारी व वारली बोली या बोलींची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी तसेच त्या बोली भाषेचे जतन व्हावं या अनुषंगाने महाविद्यालय ते गोवेली गाव अशी ग्रंथदिंडी व शोभायात्रा काढण्यात आली. मान्यवरांनी व अध्यक्षांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी व प्राध्यापकांनी पारंपरिक पेहरावात या शोभायात्रेमध्ये सहभाग घेतला व पारंपरिक वारकरी नृत्य करीत दिंडीचा आनंद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात ही गणरायाच्या चरणी नतमस्तक होत दीप प्रज्वलन करून करण्यात आली. जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांनी डॉक्टर नेहा सावंत भाषातज्ञ व अभ्यास तसेच डॉक्टर रुपेश कोडीलकर भाषातज्ञ व अभ्यास यांचे स्वागत केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी अस्मिता शिरगावकर मुख्य समन्वयक भाषा संचालनालय महाराष्ट्र राज्य, रत्नमाला देवकाते पर्यवेक्षक भाषा संचालनालय महाराष्ट्र राज्य, प्रज्ञा भोसले अनुवादक भाषा संचालनालय हे मुख्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी या मान्यवरांना शाल, गुलाबपुष्प व सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती रत्नमाला देवकाते यांनी केले. यानंतर कुपारी बोलीचा इतिहास, या बोलीची होत गेलेली जडणघडण डॉक्टर नेहा सावंत यांनी सर्वांना आपल्या मार्गदर्शनपर व्याख्यानातून सांगितली. अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांनी सर्वांना बोलीभाषेचे संवर्धन करण्याकरिता आवाहन केलंय व लोप पावत चाललेली परंपरा, संस्कृती, सुंदर हस्ताक्षर आपल्या बोली यांचे आधुनिक पिढीने जतन करावे ही काळाची गरज आहे असे वक्तव्य अध्यक्ष यांनी केले. डॉक्टर रुपेश कोडीलकर यांनी वारली बोलीचा उगम तसेच वारली कला, वारली नृत्य यावर उत्तम रीतीने मार्गदर्शन केले. या दोन्ही समाजाची विशिष्ट लोकनृत्य आहे ती सादर करण्यासाठी कलापथक उपस्थित होते. त्यापैकी जगन्नाथ हिलीम, नरेश पाटील हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाला जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ, संचालक प्रशांत घोडविंदे, उपप्राचार्य महेंद्र सोष्टे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रहाणे, निर्मल इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका भावना कुंभार, संगीत शिक्षक गणेश केमारे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश लकडे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीताने करण्यात आली. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, एन एस एस स्वयंसेवक, निर्मल इंग्लिश मीडियम स्कूल मधील शिक्षक व विद्यार्थी या सर्वांच्या सहकार्याने बोलींचा जागर हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.